जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
संविधान दिनाचे औचित्य साधून उल्हासनगर हनुमाननगरमधील यशोधरा बुद्ध विहारात वृक्षरोपण. वृक्षमित्र बी. आर. पाटील यांच्या वतीने 25 झाडे उपलब्ध झाली. यावेळी विहारातील भिकू महामोगलायन, धमपाल, सदानंद, संघरत्न, धमरत्न, बुद्धदीप, भिकुनी उत्पलवाणा व सत्यशील उमाळे यांच्या उपस्थित कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. प्रतिनिधी आबासाहेब साठे, जनहित न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार, मी बी. आर. पाटील. आज 26/11/2024, आज संविधान दिनानिमित्त आम्ही इथं जमलेलो आहोत आणि हे जे बुद्धविहार आहे, तर यशोधरा बुद्ध विहार बाल संस्कार केंद्र भूमी, तर इथं आमचे आदरणीय महामोगलायन भिकू यांनी मला फोन केला आणि झाडं त्यांना पाहिजे होती. तर वृक्ष लागवड शिवाय मोठं काम कोणतं नाही आणि मी हे झाडं वाढवलेली आहेत. तर यांना मी 25 झाडं इथं आणलेली आहेत.